नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पठारवाडी गावामध्ये. या ठिकाणी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान भरलेले आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर आहे मित्रांनो. गाव कुठलं दादा?
बोपगाव.
बोपगावचा सुंदर आहे, अतिशय देखणा आहे. कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पळतो, आतून बाहेर.
आतून बाहेरून दोन्ही खांदी पळतो. आज कोणाबरोबर पायरा आहे दादा?
आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार. ह्याच्यावर जोडीला कोण पळणार आहे?
शंभू आहे.
शंभू आहे. अंदाज गट?
अंदाज 5 नंबर गटात आहे.
हां.
नंबर तास.
हां, बरं. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले पठारवाडीच्या मैदानामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव? माळशिरस. बऱ्याच लांब आलाय की हो दादा? कधी निघाला होता?
सकाळी 5 वाजता.
5 वाजता. आणि कोणती बैल घेऊन आलाय? अलीकडचा बुलट आहे, पलीकडचा महादेव. अंदाज कुठल्या गटात पळेल जर तर?
15.
15. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते दादा, कुणाला घेऊन आलाय आज? कुणाला घेऊन आलाय?
माणिक आणि घरची वासरे.
ह्याचं नाव काय?
त्याचं नाव माणिक सर.
कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही कांदी पळतो.
दोन्ही खांदी. पड्यालचा?
पड्याचा याचाच भाव आहे.
हां.
तो तिकोंडी राजाचा पैदास रुपेश बालवडकरांचा फाकडे.
तिकोंडीच्या राजाची पैदास आहे ती?
त्याचा नातू येतो.
नातू आहे का? बरं मित्रांनो, तिकोंडीचा राजा जो आहे त्याचा नातू आहे. ह्याचं नाव काय?
त्याचं नाव हिरा आहे.
हिरा आहे.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा राजगड किल्ला 26 वर्ष राज्य केलं.
हां.
त्या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी गुंजवणे गाव आहे.
गुंजवणे गाव ते गाव.
गुंजवणे गावावरून आलो आम्ही.
जय शिवराय मित्रांनो. चला.
जय शिवराय, धन्यवाद सर.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण आलाय. भांडवलकर भाई आपल्याबरोबर. काय चाललंय?
नमस्कार.
नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
आज आमच्या भावाने पैरा केलाय.
बरं बरं.
कलेडोनचा वासरू आहे.
कलेडोनचं वासरू आहे का? बरं, कुठल्या गटात जर तर?
एक 15 मध्ये एक पावती आहे आणि एक 47 मध्ये आहे.
हां. बरं बरं.
जर वेळेत पोहोचला तर लवकर आणू.
बरं बरं बरं, चालतंय. चला शुभेच्छा. बच्चा आहे हा. बच्चा कुठलं गाव? झऱ्यामध्ये असतो. बरं ठीक आहे, चला शुभेच्छा. मित्रांनो, कोराळे खुर्दचा सुंदर पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? मोरगावचं बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा. बलमा आहे मित्रांनो. बलमाचं गाव कुठलं रे? पंधाऱ्यातलं आहे तुम्ही? पांढरेवाडीतलं आहे. बरं बरं. करमाळ्याच्या खालचं होय. लय लांब नाला मग गाव. करमाळ्याच्या खालनं 35 म्हणल्यावर लय लांब नाला. आणि दुसऱ्या त्याचं नाव बरं बरं. ह्याचं कसं काय नियोजन आहे?
त्या राजासोबत आहे.
डायरीच्या काय जर तर कुठला गटात पडेल काय अंदाज?
34 मध्ये पळणार आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय मित्रांनो, कुठनं आलाय?
कर्जत.
कर्जत, मुंबई. बराच लांब आलाय की रे. आज कुणा कुणाला घेऊन आलाय?
घरचीच गाडी.
काय नाव आहे ह्याचं?
त्याचं नाव चिम्या आणि आदतमध्ये शिव.
शिव. शिव कुठल्या खांदी?
शिव उजवा गाणा.
आणि चिम्या?
चिम्या डावा गाणं पब्लिक.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो मुगावडेचा सरपंच पण आलाय. मित्रांनो, गरुड आहे मुळशीचा 007. कसं काय नियोजन आहे आज दादा?
दुसरा कुठला बैल आणलाय? सर्जा. मित्रांनो, हा मुळशीचा 007. घरचीच गाडी दिसणार आहे आपल्याला पळताना. अंदाज कुठला गडदरी जर तर?
पाचव्या गटात.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काना आहे मित्रांनो हा. आणि हा ह्याचं नाव काय? रुबाब. आणि काना. गाव कुठलं रुबाबचं आणि कानाचं?
खांबोली.
खांबोली.
हा, मुळशी.
मुळशी. बरं बरं, दोघं एकत्रच पळणार का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा सर्किट आहे बरडच्या मैदानामध्ये 8 तारखेला झालेल्या मैदानात एक नंबर केला आहे. नाही, आज कोणाबरोबर आहे गाडी काय दादा?
सांगितलं नाही.
हा, सोन्याने केलंय का?
सांगितलं नाही.
बरं, सोन्याने नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा काय नाव आहे? नांद्या. कुठलं गाव नांद्याचं? कर्जत. कुठलं, मुंबई का जामखेड कर्जत? जामखेड कर्जत का? बऱ्याच लांब आला राव. आणि त्याचं नाव काय?
बादल.
बादल. कुठलं गाव?
कर्जत.
कर्जत जामखेड. लय लांब आलाय तुम्ही.
हो.
कधी निघाला होता?
सकाळी 3:30 वाजता.
3:30 वाजता का सकाळी? बरं बरं, बऱ्याच लांब आलाय. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, बोरकरांचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, शंकर पण आलाय आणि आप्पा भेटले. आप्पा, काय चाललंय? कसं काय नियोजन आहे आज? हा, कुडजेवाल्यांचा का राजा कुठला? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन आहे. कुठला? संगमनेर. एवढ्या लांब आलाय?
नाही, इथं बोर पैसे.
बोर पसलं संगमनेर का? बरं बरं.
खाली एक बैल आहे.
काय नाव आहे त्याचं बी?
सुंदर.
सुंदर. बरं, चला घेतलंय त्याला व्हिडिओ शूटिंग. सुंदर. मित्रांनो, नाव सांगा बैलाची.
सिस्टम.
सिस्टम. हा.
छोटा रॉकी.
छोटा रॉकी.
मोठा रॉकी लक्ष.
मोठा राखी आणि लक्षा. गाव कुठलं तुमचं?
वडकी, बापूंची बैल.
बापूंची बैल आहेत का? बापू आंबेकरांची. बरं बरं बरं, कसं काय नियोजन आहे, कसं काय?
कस काय आता ती ही एक घरची गाडी आहे.
बरं.
बापूंनी केलं नियोजन.
बरं, केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर नाव काय तुझं?
स्वराज सपकाळ.
कुठलं गाव?
सासवड.
सासवड. आज कोणा घेऊन आलाय?
माऊली गरुड.
मित्रांनो, माऊली हा आणि हा गरुड आहे. एक गरुड पण का सासवडचाच का?
हा, सासवड.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सोन्या मित्रांनो, हा सोन्या. कुठलं गाव? लोणी भापकरकरांचा सोन्या. कुणाबरोबर पळणार आहे आज?
पायरा आहे त्याला दुसरा.
बाहेर आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा बिल्ला आहे. पलीकडचा हरण्या आणि त्याच्या पलीकडचा मथुर.
हरण्या. मथुर.
कसं नियोजन आहे आज?
आज आजच बैलाचं नियोजन केलं.
आदत बायला बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, शूटर पण आलाय. शूटरचं गाव कुठलं?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर कलेढोण.
कडेगाव.
कडेगाव. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाग आहे मित्रांनो. आणि पलीकडचा टिटवी. कुठलं गाव? उमर. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते. गाव कुठलं तुमचं?
नमस्ते नमस्ते. अंडवाडी.
आणि कोणती बैल आणली दादा?
खाबा आणला शेवाळवाडीचा.
मित्रांनो, छब्या आलाय शेवळवाडीचा, पाहू शकता. आणि ह्याचं नाव काय दादा? माहिती नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा महाकाल आहे. महाकालचं गाव कुठलं आहे? हांडेवाडीच का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा शनी आहे. कुठलं गाव दादा शनीचं?
नांदेगाव मुळशी.
नांदेगाव मुळशी. कुणाबरोबर पाळणार आहे दादा?
हे बुलेट आहे.
बुलेट बरोबर पाळणार आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा पक्ष आहे. पक्षाचं गाव कुठलं?
बालेवाडी.
बालेवाडीचं आहे. कुणाबरोबर पाळणार आहे आज?
जब्या बरं.
हा हा का जब आहे? मित्रांनो, घरची गाडी केवळे हवेलीचा जब आहे ना? बरं. मित्रांनो, नानासाहेब पिसे प्रसिद्ध बैलगाडी मालक आहे, त्यांचा चिमणे आहे 3400. कुणाबरोबर आहे आज नियोजन कसं काय?
आज आहे, चांगलंच आहे.
चांगले केले ना? अजून कोणती बैल आहेत का? एवढेच एक गजा आहे का वरती?
नाही, अजून येतात ना. गजावर बांधलाय.
बरं, शिरपे आहे ती, म्हणजे सगळी आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
गावचं मैदान आहे.
हां, सुजल जगदाळे बुलट इकडे. काय रे, कोणकोणती बैल आणलीत तू आज?
हे आपला सुंदर.
सुंदर.
लंपी.
हा, मग अलीकडचा एक नंबरचा?
हा शंभू.
शंभू. हा, मधवा?
मधला सुंदर.
मधला सुंदर आहे.
सुंदर.
आणि पलीकडचा?
लंपी.
लंपी. अरे बकासूर आला का नाही?
आता काय माहिती येणार आहेत का नाही ती.
बरं बरं, चालतंय. दहावीला किती टक्के पडले?
71.20.
याला चांगले टक्के पडले की राव. रिटून अभ्यास केला काय?
हा.
बरं बरं, आता कुठं कुठे ॲडमिशन घेतलंय?
वाघेरे कॉलेज.
काय 11वीला?
11वी सायन्स.
सायन्सला. वा, चल शुभेच्छा, अभ्यास कर. हां, छान. मित्रांनो, सोन्या पण आलाय मुळशीचा आणि पड्यालचा आदत शंकर. आणि आपल्याला प्रसिद्ध जॉकी भेटले. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी का? बरं, आज किती गाड्या चालवणार आहेत?
आहेत दोन तीन.
दोन तीन आहेत का? बरं, चला शुभेच्छा. नो बिरजा हा कुठलं गाव बिरजाचं? वेळूच आहे. कसं आहे नियोजन आज?
घरचीच गाडी.
बरं, चला शुभेच्छा. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर. नमस्ते.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आज? कोणा कोणाला घेऊन आलाय?
जीवाला आणले.
मित्रांनो, जीवा आलाय, पलीकडे पाहू शकता जीवा आहे. आणि अजून दुसरी कोणती आणलेत बैल?
एकच वासरू आणले.
एकच वासरू आणले. ह्यांची नावं काय मित्रा? गजा आहे मित्रांनो, गजा 4x4 आहे. हा आदत मार्तंड. पड्यालचा नाग आहे आणि त्याच्या पड्यालचा कोहिनूर आहे. मित्रांनो, सुंदर अशी बैल आहेत तिथं मैदानामध्ये दाखल झालेत. पण आलाय. रायफलचं गाव कुठलं आहे? गुणावर. आज कसं काय नियोजन आहे?
दक्कन फटरा हॉटेल नाही का?
बरं, त्यांचा फोन आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे?
आहे की पाहिजे माहिती आज.
मित्रांनो, बाईजा आणि माहिबा घरचीच गाडी हाणायची वे?
नाही नाही.
मग?
काय आहे, बोला.
बरं बरं, बाईजा बरोबर कोण आहे?
बोला.
बोला.
बोला आणि बाजी हे पाहिजे.
बोला आणि बाईजा आणि दुसरा?
सोन्यान माहिती.
सोन्यान माहिबे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बोलाय. नमस्ते, गाव कुठलं तुमचं? जालना. आले लांब ना आलाय राव. इकडेच आहे का मुक्कामाला?
इकडे आहे 15 दिवस.
15. आज कोणाला आणले?
बटवायझरला आणले.
बटवायझर आहे मित्रांनो. कसं नियोजन आहे दादा?
हरण्या, हरण्या.
हरण्या कुठं? मोरदरीच्या हरण्या बरोबर आहे. वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.